मी एका सर्कसमध्ये काम करायचे. मी शरीराने भरदार होते. मालक कायम सर्कस टेंटमध्ये असायचे. एकदा सर्कसची प्रॅक्टिस करत असताना मालक माझ्या टेंटमध्ये आले. वेगळी स्टेप शिकवण्याच्या बहाण्याने त्याने मला खाली वाकवलं. मी खाली वाकताच त्याने मागून जोराने माझी. मी किशोरी. माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी खंत म्हणजे माझ्याच रक्ताच्या नात्याने मला काही पैशांसाठी एका सर्कसमधील 50 वर्षाच्या मालकाकडे विकलं होतं. बरेच दिवस मी फार रडले, पण हळूहळू त्या सगळ्या गोष्टी मी स्वीकारल्या. आता माझं पुढचं आयुष्य मला एक सर्कस म्हणून जगायचं आहे असं मी माझ्या मनाला समजावलं होतं. सर्कस ठिकाणी मी एकटी नव्हते. तिथे माझ्यासारख्या व माझ्याहून मोठ्या वयाच्या मुली होत्या, पण मी त्या सगळ्यांमध्ये वयाने फार लहान होते. मी आता 12 वर्षांची होते. मी असं ऐकलं होतं की तिथे मुलींना विकलं जातं ते नको ते कृत्य करण्यासाठी. पण सर्कसमध्ये आल्यापासून मला तो 50 वर्षांचा मालक फारच जीव लावत होता. ज्या गोष्टी मला माझ्या घरी मिळाल्या नाही त्या तो मला देऊ पाहत होता. आतापर्यंत त्याने मला सर्कसमध्ये उतरवलं नव्हतं. मालकाने मला त्याच्या घरीच ठेवलं होतं. मी 12 वर्षांची होते, पण शरीराने मी हळूहळू गुटगुटीत होत चालले होते. माझा मालक मला खाऊन पिऊन कशासाठी एवढा गुटगुटीत बनवत होता याची मला अजून काही कल्पना नव्हती. माझ्या मालकाचं नाव माधव होतं. माधवच्या घरी त्याच्यासोबत मी व एक मोलकरीण असायची. मालकाच्या घरी जाऊन मला महिना होत आला होता. असंच त्या दिवशी मालकाने सकाळी मला रोजप्रमाणे भरपेट नाश्ता दिला व नाश्ता झाल्यावर त्यांनी मला वजन काट्यावर उभं केलं. मी 12 वर्षांची होते आणि वजन काट्यावर माझं वजन 40 किलो दिसत होतं. माझं वजन पाहून मालक स्वतःशीच बोलू लागले की अजून 5 किलो वजन वाढवायला हवं. असं बोलून ते माझ्या शरीराकडे निरखून पाहू लागले. त्यांच्या नजरेतून असं दिसत होतं की मालक माझ्या शरीराचा एक एक भाग निरखून पाहत आहे. मी तर त्या मालकाची गुलाम होते, कारण त्याने मला पैसे देऊन विकत घेतलं होतं. मी त्याला तोंडावर काही बोलू शकत नव्हते. तसं तर मी बोलायलाही फार घाबरायचे. तेव्हा मी नेहमीप्रमाणे खाली नजर घालून त्याच्यासमोर उभी होते. मालकाने मला वजन काट्यावरून खाली उतरायला सांगितलं. वजन काट्यावरून उतरताच त्याने मला पाठमोऱ्या बाजूने फिरवलं व तो माझ्या पाठमोऱ्या बाजूनेही मला निरखून पाहू लागला. तो माझ्यावर ज्या प्रकारे नजर फिरवत होता ते पाहून असं दिसत होतं की तो माझ्या शरीराला पाहून नेत्रसुख घेत आहे. माझ्या शरीरावर त्याची ती विचित्र नजर मगापासून खेळून होती. तेव्हा अचानकच घरातील कामवाली त्या खोलीत आली. कामवालीला पाहून मालकाने त्याची नजर वळवली व तो मोलकरणीला म्हणाला, तुझ्या घरातील कामं आवरून झाले की किशोरीला तुझ्या हाताने चांगली आंघोळ घाल आणि नवीन कपडे घालून तिला छान तयार कर. मोलकरणीने तिच्या मालकाची ऑर्डर ऐकली होती. ती तिच्या घरातील कामे आवरून होताच मला घेऊन आंघोळीच्या बाथरूममध्ये गेली. मी अजून 12 वर्षांची होते, पण तरीही मी त्या मोलकरणीसमोर आंघोळ करायला फार लाजत होते. बाथरूममध्ये उभ्या उभ्या 10 मिनिटं झाले होते, पण मी माझ्या अंगातील कपडे अजून आंघोळीसाठी काही बाजूला केले नव्हते. शेवटी वैतागून त्या मोलकरणीच्या तोंडून असे काही शब्द बाहेर पडले की ज्याने मी विचारात पडले होते. ती म्हणाली, मी बाई असून तुला माझ्यासमोर कपडे उतरवायला लाज वाटत आहे.
आता तुला जी चकपक करण्याची तयारी सुरू आहे त्यानंतर तर मालक काही सेकंदात तुझे कपडे सोडतील, मग तेव्हा तू काय करशील? मालक माझे कपडे सोडतील म्हणजे ताई? मी तिला उलट प्रश्न केला. त्यावर ती म्हणाली, मी तर तुला पुढच्या गोष्टींचा थोडा आढावा दिला आहे, आता त्या गोष्टींचा अनुभव तू स्वतः लवकरच घेशील. मोलकरीण कमला माझ्यासमोर ते सगळं बोलतच होती. तोच बाहेरून बाथरूमचा दरवाजा वाजवण्यात आला. मालकाने त्याच्या खणखणीत आवाजाने कमला झालं का असं म्हणून आवाज दिला. कमला मालकाचा आवाज ऐकून अगदी थरथरली होती. मगापासून मी माझ्या छातीला कवटाळलेले माझे दोन्ही हात बाजूला करून तिने क्षणात माझे कपडे माझ्या शरीरापासून वेगळे केले व कमलाने माझी आंघोळ घातली. आंघोळीनंतर ती मला माझ्या खोलीतच तयार करू लागली. मला तयार करत असताना ती म्हणाली, तू तर अजून 12 वर्षांची आहे. यावेळी मालकाची ही नवीन पद्धत चांगलीच कामात आली. त्यांनी महिनाभरात तुला चांगलं खायला घातलं, आता तर तू चांगलीच गुटगुटीत झाली आहेस. मालकाची तर मज्जाच मज्जा आहे, असं म्हणून कमला स्वतःच हसू लागली. ती जे काही बोलायची त्या प्रत्येक वाक्याचं मी तिला तडकेफडक अर्थ विचारायचे, पण ती मला काहीही न सांगता फक्त हसतच असायची. तिच्या काही गोष्टी मला लक्षात येत नव्हत्या. मागच्या महिन्याभरापासून ज्या मालकाला मी बघत होते तो असं काही चुकीचं करत असेल यावर माझा विश्वास नव्हता. पण हळूहळू कमलाचं बोलणं खरं ठरणार होतं. त्या दिवशी मालक मला त्यांच्यासोबत पहिल्यांदा सर्कसमध्ये घेऊन गेले. सर्कसच्या टेंटमध्ये शिरताना ते माझा हात पकडूनच आत शिरले होते. तिथे जाताच जो तो व्यक्ती मालकाला आदराने नमस्कार घालत होते. ती सर्कस त्यांची स्वतःची होती, तर मग त्यांना तिथे मान तर असणारच. तिथे जाताच मालकाने मला त्यांच्या केबिनमध्ये नेलं. केबिनमध्ये आल्यावर त्यांनी नाश्त्याची ऑर्डर दिली. आता तर मला भरपूर खाण्याची सवय लागली होती. काही वेळातच त्यांच्या केबिनमध्ये नाश्ता आला. मालकाने माझ्यासोबत नाश्त्याचे 2 घास खाल्ले. त्यानंतर ते मला बाहेर सर्कसची प्रॅक्टिस चालू होती तिथे घेऊन गेले. तिथे कोणी जोकरच्या वेशात होतं तर काही मुली अगदी छोटे कपडे घालून वेगवेगळ्या प्रकारचा डान्स करत होत्या. ती सर्कसची प्रॅक्टिस बघायला मला फार छान वाटत होतं. इकडे काही कलाकार त्यांची प्रॅक्टिस करत होते, तर त्याच्या दुसऱ्या बाजूला तिथे वेगळीच काहीतरी सर्कस सुरू होती. मी तिथे खुर्चीवर बसून ते सगळं बघतच होते. तोच एक व्यक्ती मालकाच्या जवळ आला. तो मालकाहून थोडा कमी वयाचा होता. त्या व्यक्ती व मालकाच्या बोलण्यावरून मला समजलं की तो मालकाचा सर्कसमधील असिस्टंट आहे. मगापासून तो व्यक्ती बोलत तर मालकाशी होता, पण त्याची नजर सारखी माझ्यावर होती. आता तर मला प्रत्येक पुरुषाची नजर ही घाणेरडी दिसू लागली होती. बऱ्याच वेळापासून एका जागी बसून मला पाण्याची तहान लागली होती. मी मालकाला सांगितलं की मला पाण्याची तहान लागली आहे व मला वॉशरूमलाही जायचंय. मालकाने मला बसल्या जागेवरूनच पाण्याचं कक्ष दाखवलं. त्याच्या उजव्या बाजूने वळून वॉशरूम आहे हेही त्याने सांगितलं. मी पाणी प्यायला जाऊ लागले तसं मी पाहिलं मालक माझ्याकडे एकसारखे बघत होते. असं वाटायचं ते कायम माझ्यावर नजर ठेवून होते. पाणी पिऊन झाल्यावर मी वॉशरूमच्या दिशेने वळले. मालकाने मला वॉशरूम उजव्या बाजूला आहे असं सांगितलं होतं.
पण चुकून मी डाव्या बाजूने सरळ चालत गेले होते. मी तिथल्या एका टेंटजवळ येऊन पोचले. तिथे मला वेगवेगळे आवाज येऊ लागले. ते आवाज ऐकायला जरा विचित्रच वाटत होते आणि असे काही आवाज याआधी मी कधी ऐकले नव्हते. तो आवाज कसला आहे हे जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण झाली. मी त्या टेंटचा पडदा उघडणार तोच मागून मालकाच्या असिस्टंटने माझ्या खांद्यावर हात ठेवला. तो म्हणाला, किशोरी ना तुझं नाव? खबरदार, या काय कुठल्याही टेंटचा पडदा उघडलास तर. आता तू या टेंटचा पडदा उघडलास तर काही वेळातच याच्यामधून तुझेही असेच आवाज बाहेर येतील. तुझे असे आवाज बाहेर काढणारा व्यक्ती कोण असेल हे तुला वेगळं सांगायची मला अजिबात गरज नाहीये. तो असिस्टंट काय बोलत होता मला तर काही समजत नव्हतं. तो माझ्याशी जसा बोलू लागला तसा तो आवाज यायचा बंद झाला. त्याने मला तिथून बाहेर जायला सांगितलं. त्याचं बोलणं ऐकून मी तिथून लगेचच निघाले. सर्कसमध्ये जाऊन आम्हाला 3 तास झाले होते. मी पुन्हा त्या प्रॅक्टिस सुरू असलेल्या जागी गेले. तेव्हा काहीच वेळात मला एक सुंदर मुलगी छान मेकअप करून गुडघ्याच्या वरपर्यंत कपडे घालून त्या प्रॅक्टिस ठिकाणी येताना दिसली. ती जरा लंगडत चालत येत होती. तिच्याही चेहऱ्यावर मला माझ्या चेहऱ्याप्रमाणे निरागसता दिसत होती. एवढी सुंदर मुलगी आणि देवाने तिला असं लंगडं बनवलं होतं. असो, सर्कसमध्ये आल्यापासून मालकाने पुन्हा दुसऱ्यांदा माझ्यासाठी काहीतरी खायला मागवलं होतं. काही वेळातच आम्ही तिथून निघालो. घरी पोहोचल्या पोहोचल्या मला झोप येऊ लागली. मला तर जेवणही करायची इच्छा नव्हती, कारण मालकाने मला भरपेट असा नाश्ता करून दिला होता. त्यावेळी दुपारचे 4 वाजता मी झोपले होते, तर संध्याकाळी 7 वाजता मी झोपेतून उठले. रात्री जेवण झाल्यावर मी झोपण्याच्या तयारीत होते. तेव्हा कमलाताई माझ्या खोलीत आली. ती म्हणाली, मालकाने तुला त्यांच्या खोलीत बोलावलं आहे. मी मालकाच्या खोलीत गेले. आत जाताच मी पाहिलं ते पाठमोरे होऊन त्यांच्या बेडवर पडून होते. मी त्यांना म्हणाले की मालक, काही काम होतं का? तेव्हा त्यांनी तिथे असलेल्या तेलाच्या बॉटलकडे हात फिरवला. मी पुन्हा त्यांना प्रश्न करणार तोच त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडला व कमलाताईने मला त्या खोलीच्या बाहेर ओढलं. बाहेर जाताच तिने माझ्या हातात एक तेलाची बाटली दिली. ती म्हणाली, या तेलाने मालकाची मालिश करून दे. त्यांनी आजपासून त्यांची मालिश करायला तुला सांगितलं आहे. कमलाला होकार भरून मी आत मालकाच्या खोलीत शिरले. त्यांच्या पाठीवरून मी माझे तेलाने भरलेले हात फिरवत होते. अचानक मालकाची चुळबुळ मला जाणवू लागली. मालकाची मालिश करत असताना माझाही डोळा लागत होता. त्यानंतर जेव्हा सकाळी मी झोपेतून उठले तेव्हा तर मला माझ्या पूर्ण अंगावर तेल दिसलं. रात्रीपासून मी मालकाच्या शेजारी झोपले होते. मी तिथे कसे काय झोपले मला तर काही आठवत नव्हतं. मालक उठण्याआधी मी माझ्या खोलीत गेले. माझ्या आंघोळावरून मी बाहेर जाऊ लागले. तोच मालक माझ्या खोलीत आले. ते मला त्यांच्या घराच्या गार्डनमध्ये घेऊन गेले. ते म्हणाले, आजपासून तुला मी सांगेल तसा व्यायाम तू करायचा आहेस. तुझ्या पोटात व शरीरात मला अजिबात ताकद जाणवत नाहीये. मालकाने मला व्यायाम शिकवायला सुरुवात केली. त्यांनी मला त्यांच्यासमोर सरळ लेटायला सांगितलं.
त्यानंतर ते माझ्या पायाजवळ येऊन बसले. त्यांनी त्यांचे गुडघे माझ्या पायावर ठेवले व माझे पाय पकडून ते मला कमरेतून वर उठायला सांगू लागले. मालक मला ती व्यायामाची स्टेप शिकवत होते. तेव्हा कमलाताई नाश्ता घेऊन तिथे आली. तो व्यायामाचा प्रकार पाहून तिलाही लाज वाटू लागली. ती जराही वेळ तिथे थांबली नाही. लगेचच ती तिथून निघून गेली. पुढचे 4 दिवस मीच मालकाची मालिश करत होते. रात्र झाली की मी कमलाताईने दिलेली तेलाची बॉटल घ्यायचे व मालकाची मालिश करायची. जेव्हा जेव्हा मी मालकाची मालिश करायचे तेव्हा सकाळी मी स्वतःला मालकाच्या खोलीत बघायचे. एवढंच नाही तर माझ्या अंगावर सर्वत्र तेल असायचं. पूर्ण आठवडाभर तोच तो प्रकार माझ्यासोबत घडत होता. सकाळी माझ्या अंगावर तेल असायचं व अंगही मला फार जड जाणवायचं. त्याबद्दल मी कमलाताईशी बोलले होते. ती मला काही उपाय सांगणार तोच मालकाने कमलाताईला मला आंघोळ करून तयार करण्याची ऑर्डर दिली. आजही त्याने कमलाताईला माझ्या आंघोळ घालायला सांगितलं. मी बाथरूममध्ये गेले तेव्हा माझे कपडे बाजूला होताच कमलाताईने मला बघून तिच्या तोंडावर हात ठेवला. ती म्हणाली, किशोरी, तू तर अजून 12 वर्षांचीच आहे आणि एवढ्या कमी वयात तुझं शरीर माझ्या बरोबरीचं दिसायला लागले. मी तरी विवाहित आहे, पण तू तर अजून कुठे वयात येत आहेस. मी काय बोलू व काय नाही मला काही समजत नव्हतं. जेव्हा ताईने माझ्या पाठीवर साबण लावला तेव्हा तर माझी पाठ अगदी आग करू लागली. ताई म्हणाली, किशोरी, एवढ्या जोरात कोणी पाठ खाजवतं का? तुझ्या पाठीला जिथे बघावं तिथे नखांचे निशाण दिसतायत. आंघोळ झाली की माझ्याकडे ये, मी तुझे नख कापून देते. मागच्या काही दिवसात ना माझी पाठ चुरचुरली होती ना एकदाही मी पाठ खाजवली होती. मग तरीही माझ्या पाठीवर नखाचे निशाण कसे आले मला समजत नव्हतं. आंघोळ झाल्यावर ताईने माझ्या अंगावर टॉवेल गुंडाळला. तसं मी माझे दोन्ही हात पुढे केले. मी तिला म्हणाले, माझा एकही नख वाढला नाहीये. माझे नख पाहून ताईची मान खाली गेली होती. ती म्हणाली, मी तुला सरळ सरळ काही सांगू शकत नाही. एकदा स्वतःला व्यवस्थित आरशात बघ व तूच काय ते समजून घे. असं बोलून ती बाथरूममधून बाहेर गेली. ती बाहेर जाताच मी स्वतःला आरशात पाहिलं तेव्हा तर माझं शरीर मला बघावंसं वाटत नव्हतं, कारण ते माझ्या वयापेक्षाही अधिक वाढलं होतं. माझ्या पाठीवरचे निशाण अगदी जंगली होते. त्या निशाणापैकी एकही निशाण माझ्या हाताने पाठीवर लागले नव्हते. कमलाताईला काहीतरी माहीत होतं असं मला सारखं वाटत होतं. त्या दिवशी मी मालकासोबत सर्कसमध्ये गेले. तिथे जाताच त्यांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बसवलं व ते बाहेर काहीतरी काम बघायला गेले. बराच वेळ झाला ते केबिनमध्ये आले नव्हते, म्हणून मग मी केबिन बाहेर आले. जेव्हा मी इकडे तिकडे पाहिलं तेव्हा तर सर्कस टेंटच्या डाव्या बाजूला मालकाचा असिस्टंट मला उभा दिसला. त्याची माझी नजरानजर होताच तो तिथून बाजूला झाला. नक्कीच मालक तिथल्या एका टेंटमध्ये असतील असा मला संशय आला. त्यामुळे मी डाव्या बाजूने चालत जाऊ लागले. जेव्हा मी तिथे पोहोचले तेव्हा मला तसाच ओरडण्याचा आवाज येऊ लागला जसा काही दिवसांपूर्वी मी ऐकला होता. आज काहीही झालं तरी तो आवाज कोणाचा आहे आणि कशामुळे तो येत आहे हे मला बघायचं होतं.
मी इकडे तिकडे न पाहता सरळ त्या टेंटमधील खिडकीचा पडदा बाजूला केला. जेव्हा मी आत डोकावले तेव्हा आतील दृश्य पाहून तर माझे डोळे विस्फारले होते, कारण एक तरुण मुलगी एका 40 वर्षाच्या पुरुषासोबत नको त्या अवस्थेत होती. तो पुरुष त्या मुलीसोबत नको ते कृत्य करत होता आणि त्यामुळे त्या तरुणीच्या तोंडून असे विचित्र आवाज बाहेर पडत होते. तसं काही बघण्याची माझी ती पहिलीच वेळ होती. ते सगळं काही पाहून माझ्या मनात असंख्य विचार सुरू झाले होते. मालक कसले सर्कस चालवत होते हे आता मला लक्षात येत होतं. मालकाला तरुण मुलींमध्ये रस होता हे तर कमलाताईकडून मी ऐकलं होतं, पण ते त्या तरुण मुलींकडून असं काही करून घेत होते हे मला माहीत नव्हतं. मालक होते तर 50 वर्षांचे, पण ते अगदी 25 वर्षाच्या तरुण मुलाप्रमाणे वागत असायचे. तेव्हा मी एकसारखी त्या खिडकीतून आत डोकावत होते. अचानक मागून मला मालकाचा आवाज आला. ते माझा हात पकडून मला तिथून घेऊन जाऊ लागले. तिथून जात असताना दुसऱ्या एका टेंटमधील मला ती सुंदर मुलगी दिसली. ती अंगावर ब्लँकेट गुंडाळून बसली होती. नक्कीच तिच्यासोबतही तिथे नको ते होत असेल. कदाचित मालकही त्या मुलीच्या खोलीतून बाहेर आले असतील, कारण त्यांचा असिस्टंट मला चौकीदारसारखा त्या टेंट बाहेर उभा दिसला होता. मालक त्या टेंटकडून मला त्यांच्या केबिनमध्ये घेऊन आले व मला म्हणाले, तू इथे बस. मी त्यांच्या केबिनमध्ये इकडून तिकडे फेरफटका मारत होते. तेव्हा मी पाहिलं की ती सुंदर मुलगी सर्कसचे छोटे कपडे घालून प्रॅक्टिस कक्षात जात होती. ती चालत असताना लंगडत चालत होती व तिचा हात तिच्या पोटावर होता. नक्कीच त्या मुलीसोबत काहीतरी चुकीचं घडलं होतं. ती मुलगी प्रॅक्टिस करायला गेल्यावर काहीच वेळात मालक केबिनमध्ये आले. ते केबिनमध्ये आले तेव्हा त्यांचा पूर्ण अवतार वेगळा होता. त्यांच्या शर्टची बटनही खालीवर लावलेली दिसत होती. केबिनमध्ये एसी सुरू असतानाही त्यांना वारंवार घाम फुटत होता. मालकाने त्याच्या असिस्टंटला मला घरी सोडायला सांगितलं. मी गाडीमध्ये बसले होते तेव्हा मालकाच्या असिस्टंटची नजर सारखी माझ्यावर होती. मी त्याला रागातच म्हणाले की तू माझ्याकडे एकसारखा काय बघत आहेस? तेव्हा तो म्हणाला, मी हेच बघतोय की एक 12 वर्षांची मुलगी एक 50 वर्षाच्या माणसाला एवढं कशी खुश ठेवू शकते. खरंच मालकाची तर मज्जाच मज्जा आहे, जे त्यांना एवढ्या कमी वयाच्या मुलीकडून सुख मिळतंय. मी त्याला म्हणाले, काय ते सरळ सरळ बोल. माझ्या प्रश्नावर उत्तर द्यायचं सोडून तो बावळट माणूस हसू लागला. त्याने मला घराच्या दरवाजात सोडलं. तिथून मी थेट माझ्या खोलीत गेले. त्या दिवशी विचारातच मी किती वेळ माझ्या खोलीत बसून होते, पण काही वेळाने बसल्या जागी माझा डोळा लागला. त्यानंतर रात्री 8 वाजता मला जाग आली. मी झोपेतून उठले तेव्हा मला जोरदार भूक लागली होती. मालक मला घरात कुठेही दिसत नव्हते. तो व्यक्ती घरात आला काय आणि नाही आला काय, मला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. मी कमलाताईकडेही मालकाबद्दल काही विचारपूस केली नव्हती. माझ्या खोलीबाहेर येताच मी कमलाताईकडून जेवणाचं ताट घेतलं व पोट भरून जेवण केलं. जेवण होताच मी माझ्या खोलीत गेले व आतून मी खोलीचा दरवाजा लॉक करून झोपी गेले.
असंच दुसऱ्या दिवशीही पूर्ण दिवसभर मालक घरात कुठेही दिसत नव्हते. पण तिसऱ्या दिवशी मात्र रात्री 8 वाजता कमलाताई माझ्या खोलीत आली. ती मला बाथरूममध्ये घेऊन जाऊ लागली. मी तिला म्हणाले, माझी आंघोळ सकाळीच झाली आहे. त्यावर ती म्हणाली, इथे सगळं तुझ्या मर्जीने होत नाही. मला आता मालकाचा फोन आला होता. त्यांनी तुला व्यवस्थित तयार करायला सांगितलं आहे. मालक पूर्ण 2 दिवसांनंतर घरी येत आहे. त्यांनी मला सक्त ताकीद दिली आहे की मला कुठलीही तक्रार नकोय. किशोरीला व्यवस्थित तयार कर असं ते म्हणाले आहेत. रात्रीच्या 8 वाजता कमलाताई मला आंघोळ घालू लागली. तिने तर आज मला लिपस्टिक लावून तयार केलं होतं. मी तिला विचारलं की तू कशासाठी मला तयार करत आहेस? तेव्हा ती म्हणाली, तू आता स्वतःला एवढी लहान समजू नकोस. मागच्या काही दिवसांपासून तुला तर काही गोष्टी लक्षात आल्याच असतील की मालक काय आहेत आणि अधूनमधून ते तुला असं तयार करायला का सांगत असतात. मालकाची कुठलीच गोष्ट ही साधी सरळ नसते. मालक कसा व्यक्ती होता हे तर मी 2 दिवसांपूर्वी सर्कसमध्ये पाहून चुकले होते. आता हळूहळू सगळ्या गोष्टी मला लक्षात येत होत्या. त्या दिवशी रात्री कमलाताईने सांगितल्याप्रमाणे माझा जीव आणि माझी इज्जत मी मुठीत घेऊन माझ्या खोलीत बसून होते. मी तर तिथून पळून जाण्याच्या मार्गावर होते, पण एकही मार्ग माझ्यासमोर मला मोकळा दिसत नव्हता. अचानक मध्यरात्री माझ्या खोलीत कोणीतरी शिरलं. आज तर सगळं काही मी उघड्या डोळ्यांनी पाहणार होते. काही वेळातच एक व्यक्ती माझ्या पायाजवळ येऊन बसला. तो म्हणाला की किशोरी, काही दिवसांपूर्वी मी तुला जी व्यायामाची स्टेप शिकवली होती तीच आता आपल्याला अगदी मोकळेपणाने करायची आहे. ज्याने मला व्यायाम शिकवला होता ते मालक होते. म्हणजे आता मालक माझ्या पायाजवळ बसून होते. त्यांनी माझ्या पायावर त्यांचे गुडघे ठेवले. माझ्यासोबत पुढे तो काय करू पाहत होता हे मला समजलं होतं. मी तेव्हा फारच घाबरले होते. मी जोरात किंचाळी मारणार तोच त्या व्यक्तीने त्याचा एक हात माझ्या तोंडावर ठेवला आणि त्याने दुसऱ्या हाताने माझ्या अंगावरील शर्ट ओढला. झटक्यातच माझ्या शर्टची सगळी बटणं तुटून खाली पडली होती. जेव्हा मी दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठले तेव्हा माझं पूर्ण शरीर ठणकत होतं. उठून मी स्वतःला आरशात पाहिलं तर माझ्या चेहऱ्यावरची लिपस्टिक पूर्णपणे पसरलेली होती. मला इतपत तर आठवत होतं की रात्री ज्या प्रकारे मालकाने माझ्या अंगातील शर्ट खेचला होता त्यामुळे शर्टची बटणे तुटून बेडखाली पडली होती. माझा अवतारही पूर्णपणे खराब झाला होता. मी स्वतःला पाहून शरीरावर हात फिरवू लागले. जेव्हा मी माझ्या शरीरावरून हात फिरवत होते, स्वतःला आरशात पाहत होते, तेव्हा मलाच माझी किळस येऊ लागली. कारण एका 50 वर्षाच्या व्यक्तीने माझ्यासोबत काय केलं होतं ते सगळं काही मला जाणवत होतं. तेव्हा मी जोरात किंचाळले व खाली बसले. माझ्या किंचाळीने कमलाताई पळतच माझ्या खोलीत आली. ती म्हणाली, किशोरी, तुझी अवस्था पाहून मी सगळं समजले आहे. मला माफ कर, मी तुझी मदत करू शकले नाही. मालकापुढे मी काही करू शकत नाही. मालक तुझ्यासोबत याआधी जे तू झोपेत असताना करत होते, बहुतेक काल त्यांनी ते तुझ्यासोबत तुझे डोळे उघडे असताना केलेलं दिसते. त्या नालायक माणसाला मी अजिबात सोडणार नाही. मी असं बोलताच कमलाताई म्हणाली, किशोरी, बहुतेक देवाने तुझी कळकळ पाहिली आहे.
मालकाला तुझा तळतळाट लागला आहे. त्याच्या पापाचा घडा आता भरलाय. आज सकाळ सकाळी त्या नालायक म्हाताऱ्याला अटक झाली आहे. त्याच्या सर्कस ठिकाणीही तो सर्कस न करता तुझ्या एवढ्या वयाच्या मुलींचे शोषण करत होता. त्याचं ते सगळं सत्य आता समोर आलंय. तुला स्वतःला न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुला त्याच्याबद्दल कोर्टात बोलावं लागेल. कमलाताईने मला फार हिंमत दिली होती. त्या दिवशी मी स्वतःला जसं तसं उभं केलं आणि मी दुपारी 12 वाजता कोर्टात हजर झाले. मालकाच्या विरुद्ध कबुली जबाब देणारी तिथे मी एकटीच होती. माझ्या जबाबावरूनच मालकाला शिक्षा होणार होती आणि त्या नालायकाला शिक्षा तर व्हायलाच हवी होती. जेव्हा मला वकील साहेबांनी विचारलं की माधवने तुझ्यासोबत जबरदस्ती केली आहे हे खरं आहे का, तेव्हा मी म्हणाले, हो, माझ्यासोबत जबरदस्ती तर झाली आहे, पण ती माधवच्या असिस्टंटने केली आहे, माधवने नाही. माधवजी पूर्णपणे निर्दोष आहे. माझ्या कबुली जबाबने तिथे बसलेले विरोधी वकिलापासून ते सगळेच लोक हादरले होते आणि मालकाच्या चेहऱ्यावरही आश्चर्यकारक चिन्ह होतं. कोर्टात तेव्हा कमलाताई आणि मालकाचा असिस्टंटही उभा होता. पुढे मी म्हणाले की मालक पूर्णपणे निर्दोष आहेत. त्यांच्या घरातील कामवाली कमला आणि त्यांचा असिस्टंट त्यांना फसवत आहे. मागच्या काही दिवसात मला कमलाताईचा खरा चेहरा दिसला होता. काही दिवसांपूर्वी मी जेव्हा पुन्हा सर्कसमध्ये गेले होते तेव्हा मी त्या असिस्टंटला काही पुरुषांकडून पैसे घेऊन तिथे काम करणाऱ्या कलाकार मुलींच्या टेंटमध्ये त्यांना पाठवताना पाहिलं होतं. त्या दिवशी मालकाच्या डोळ्यासमोर त्या सगळ्या गोष्टी आल्या होत्या, पण तो व्यवसाय तिथे कोण चालवत आहे हे मालकाला माहीत नव्हतं. त्या दिवशी मी घरी येण्याआधी मालकाने त्याच्या केबिनमध्ये मला सगळी सत्यता सांगितली होती. जेव्हा तो असिस्टंट मला घरी सोडायला आला होता तेव्हा त्याचं व कमलाताईचं बोलणं मी ऐकलं होतं. असिस्टंट कमलाचा नवरा होता आणि ते दोघं मिळून मालकाचा व्यवसाय हडपण्याच्या मार्गावर होते. मालक त्यांच्या सर्कस ठिकाणी शरीर व्यवसाय करतात ही अफवा असिस्टंटने पसरवली होती. त्याने त्याचं पाप मालकावर थोपवून त्यात त्यांना अडकवलं होतं. काल रात्रीही त्या असिस्टंटने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. मालक तर मागच्या 2 दिवसांपासून पोलीस कोठडीत होते. मग ते रात्री घरी कसे येऊ शकतात? माधवजी ज्यांना त्यांचे प्रामाणिक कर्मचारी समजत होते त्याच लोकांनी त्यांना धोका दिला होता. माझ्या खऱ्या कबुलीमुळे ती नालायक कमला आणि तो असिस्टंट त्या दोघांनाही जेल झाली. कमला तर मला नेहमी मालकाबद्दल भडकवत असायची. माधवजी तर पूर्णपणे निर्दोष होते. त्यांची सुटका झाली तेव्हा त्यांनी माझे आभार मानले. ते म्हणाले, मी अगदी योग्य मुलगी दत्तक घेतली आहे. माझ्या जन्मदात्या वडिलांनी मला काही पैशांकरता सर्कसमध्ये काम करण्यासाठी सोडलं होतं, पण माधवजींनी मला त्यांची मुलगी म्हणून दत्तक घेतलं होतं. त्यांना त्यांचं मुलबाळ नव्हतं. त्यांची बायकोही बऱ्याच वर्षांपूर्वी त्यांना सोडून गेली होती. मालक मला म्हणाले, तू कमजोर असल्यामुळे मी तुला खाऊ पिऊ घालत होतो, माझ्यानंतर माझा हा पूर्ण व्यवसाय तुला सांभाळायचा आहे. मुलगी ही पुरुषाच्या बरोबरीने सगळं काही करू शकते. माधवजींचा उद्देश चांगला होता. त्या दिवशी पहिल्यांदा मी त्यांना मालक न बोलता बाबा म्हणाले होते. त्या दिवशी नंतर मी माझ्या बाबांसोबत फार खुश राहू लागले. ते माझे रक्ताच्या नात्यातले नसले तरी त्यांनी माझ्यासाठी खूप काही गोष्टींचा विचार केला होता आणि माझ्यासाठी ते खूप काही करत होते. तर अशी होती माझ्या.